Taloja sector चौतीस आणि छत्तीस जे गटारीचं काम, जे रोडचं काम आज आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तरी व्हिडिओला एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवलेला आहे की जे आठवड्यातून एक दिवसाची सुट्टी असते, पण ते एक दिवस ते आपल्या साईडला व्हिजिट करू शकत नाही, पण त्यांना ते आपल्या घरी म घरामध्ये बसूनसुद्धा त्यांना हा आपल्या व्हिडिओद्वारे माहिती मिळावी. आपल्या ग्रुपवरती जवळपास साडेआठशे मेंबर आहेत, तरी पण चाळीस ते पन्नास लोकच या व्हिडिओला लाईक करतात आणि सबस्क्राईब करतात. पण लाईक आणि सबस्क्राईब केल्याने जे आपल्या ग्रुपवरती मेंबर जोडलेले नाही आहे, जेव्हा ते यूट्यूबवरती सर्च करतात त्यांच्यासुद्धा त्यांच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ जातो. म्हणून तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एक लाईक आणि सबस्क्राईब केल्याने हा व्हिडिओ यूट्यूबवर जेव्हा सर्च करतात तेव्हा तो त्यांना हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचत जातो. तरी सर्वांना विनंती आहे की जेही बी या ग्रुपवरती मेंबर आहेत त्यांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. दुपारचे एक वाजलेले आहेत हा व्हिडिओ शूट करण्यासाठी. बघा बघा आपण आज आलेलो आहोत जे सेक्टर चौतीस आणि छत्तीस जे रोडचे काम चालू आहेत त्या कामाची माहिती घेण्यासाठी. जो सेक्टर सदतीस धनश्री समोर जो रोड आहे त्याचे हे आता खोदकाम करणं सुरू आहे. बघा बघा जी पाईपलाईन टाकलेली होती ती पाईपलाईन आता इथून जे तोडण्यात आलेली आहे, म्हणजे ती आता त्याच्या जी नवीन पाईपलाईन टाकलेली होती ती आता त्याच्यावर मातीचा भराव टाकून ती सपाटीकरण करण्यात आलेलं आहे. बघा हा जो नाला आहे या नाल्याचे काम आता जवळपास सेक्टर चौतीसच्या जे गेट आहे तिथपर्यंत झालेले आहेत आहे आपल्याला आता समोरच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत. बघा ही जी पाईपलाईन होती ही हिची पूर्णपणे तोडून टाकलेली आहे, म्हणजे ती इथून काढून टाकलेली आहे. आणि हा गटार आहे ना ही सरळ अशी समोर निघणार आहे पेंदर फाट्यापर्यंत. जी हा जो रोड आहे हा पण पेंदर फाट्याला कनेक्ट होणार आहे. इथे विचारलेल्या माहितीनुसार इथे जे वर्कर होते ते सांगत होते की हा रोड डायरेक्ट आता इथून सरळ जे सेक्टर सदतीस धनश्रीच्या मागून आहे तिथून हा निघणार आहे. समोर जे रे रेत आहेत, जे गिट्टी आहेत ते टाकलेले आहेत आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि हे जे वर्कर आहेत हे वर्कर इथे काम करताना दिसत आहे समोरच्या व्हिडिओमध्ये.
तरी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. व्हिडिओ शूट करताना खूप अडचण येते, तरी पण आम्ही हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी खूप मेहनत घेतो. बघा ही पाईपलाईन, ही जी पाईपलाईन टाकलेली आहे ही पाईपलाईन पण आता इथून कनेक्ट करणार आहेत असे हे समोर पाप टाकलेल्या आपल्या पाईपलाईनवरून दिसत आहे. हे बघा, जे समोर हा जो लेफ्ट साईड लेफ्ट साईड आणि राईट साईड जो हा बन रोड बनणार आहेत त्या रोडच्या मध्ये मध्ये जे जे आपल्याला डिवायडर असतात ते डिवायडर इथे टाकण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बघा ही गटार पूर्णपणे झालेली आहे. बघा समोर त्यांनी तो तिथून तिकडे जी सेक्टर छत्तीस प्लाट नंबर एकची जी कंपाऊंड भिंत आहे त्या कंपाऊंड भिंतीच्या बाजून जे जागा आहे ते जागेला सपाटी करण्याचं काम इथे करण्यात आलेलं आहे. तिथे भरीव टाकण्याचं भराव टाकण्याचं काम इथे करत आहे. बघा हा रस्ता, हे रस्त्याच्या मध्ये मध्ये जे डिवायडर असतात ते डिवायडर टाकण्याचं काम इथे लेबर लोक आपल्याला समोर करताना दिसत आहे. म्हणजे हा रस्ता किती मोठा असणार आहे दोन्ही साईडने हे आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते. बघा हा ही राईट साईड जी आहे हा एवढा मोठा रस्ता राहणार आहे आणि जो लेफ्ट साईड आहे त्या लेफ्ट साईडला पण हा एवढाच मोठा रस्ता राहणार आहे. बघा रस्त्याचं सपाटीकरण झालेलं आहे. हे बघा गटारीचं पण काम पूर्ण झालेलं आहे. बघा सेक्टर छत्तीस प्लॉट नंबर एकची जी एंट्री गेट आहे त्या गेटपर्यंत हे काम जेमतेम आता गटारीचं झालेलं आहे. व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा हे इथपर्यंत हे डिवायडर टाकण्याचं काम इथे करत आहे, एवढं बाकी आहे. ते डिवायडरसाठी जे लागणारे गोटी आहेत जे जे मध्ये जे टाकणार आहेत ते इथे आणलेले आहेत. बघा बघा समोर जे क्रेन आहेत त्या क्रेनने सुद्धा इथे काम करताना जे मजूर लोक आहेत ते आपल्याला दिसत आहे. बघा हे दोन्ही डिवायडरच्या मधून आपण आता जात आहोत. जवळपास दुपारचा एक वाजलेला आहे. बघा किती मोठ्या प्रमाणावर इथे दुपारच्या एक वाजता सुद्धा. बघा हे जे दोन्ही सेक्टर चौतीस आणि छत्तीसच्या समोर जे जो नाला होता, नाल्यावरती जे त्यांनी जे जे म्हणजे तो नाला भुंजून जो जाण्यासाठी जो रस्ता बनवलेला आहे तो आता पण इथं कंप्लीट झालेला आहे. बघा इथपर्यंत आलेला आहे. आणि हे सेक्टर चौतीस छत्तीसच्या समोर जे जे खडी आणि जे रेती आहे ते टाकण्याचं काम आता इथे बघा रोलरने आपल्याला जे समोर वर्कर करताना दिसत आहे. बघा जे सेक्टर चौतीस प्लॅट नंबर एक आहे ते त्यांच्या समोरील जे एक भाग आहे ते आता इथे सपाटीकरण करण्याचं काम चालू आहे आणि लवकरात लवकर हा भाग सुद्धा आता डांबरीकरण करण्यासाठी लवकरच लवकर तयार होईल. बघा रोलरने जे सपाटी करण्याचं काम ते सुरू आहे. आणि सेक्टर चौतीस फ्लॅट नंबर एकच्या बाजूला समोर जे जे सी बीने जे काम करताना मजूर दिसत आहेत तेथे पण जी महानगर गॅसची पाईपलाईन आणि जे गटारीचं काम ते इथे आपल्याला करताना जे लेबर लोक आहेत ते दिसत आहे.
बघा इथे पण समोर हे जी रेत टाकून सपाटी करण्याचं काम सुरू आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा, ते न नंतरच्या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला खूप मोटिवेशन मिळते. तर चला, व्हिडिओ वॉच केल्याबद्दल धन्यवाद. Thank you.